लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रेंदाळमध्ये आरोग्य केंद्र मंजूर करण्यासाठी उपसरपंच अभिषेक पाटील यांच्या पाठपुराव्याला यश. रेंदाळ तालुका हातकणंगले येथील आरोग्य केंद्र मंजुरी संदर्भात उपसरपंच अभिषेक पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये आरोग्य केंद्र मंजुरीकरता कशा पद्धतीने पाठपुरावा केला ते सांगितले. रेंदाळ गावचे झपाट्याने होत असलेले नागरिकीकरण व मोठ्या प्रमाणात असलेला वस्त्र उद्योग व्यवसायामुळे लोकसंख्येत होणारी वाढ लक्षात घेऊन ग्रामपंचायत मासिक सभेत चर्चा करून सदर आरोग्य केंद्राबाबत विहित नमुन्यातील प्रस्ताव जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर यांना व पंचायती समितीमार्फत सादर करून महाराष्ट्र राज्य सरकार नॅशनल अथॉरिटी इन्शुरन्स योजना राज्य शासन राबवणार असून सदर योजनेअंतर्गत आरोग्याच्या सक्षम सुविधा देता येण्याच्या अनुषंगाने आम्ही व आमचे सहकारी सातत्याने जलद गतीने पाठपुरावा केला. जिल्हा परिषदेच्या बैठकीत मंजुरी मिळण्यासाठी जी जी कागदपत्रे लागतील ती देऊन आम्ही वेळच्या वेळी कागदपूर्तता केली असल्यामुळे रेंदाळ गावात आरोग्य केंद्राला मंजुरी मिळाली, असे पत्रकार परिषदेत उपसरपंच अभिषेक पाटील, रणजित खोत, अविनाश घोडेस्वार यांनी सांगितले. व कामासंदर्भात माननीय आमदार अशोकराव माने बापू, आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद, आरोग्य अधिकारी पंचायत समिती, ग्रामविकास अधिकारी रेंदाळ, तसेच रांगोळी ग्रामपंचायत, जंगमवाडी ग्रामपंचायत, तसेच श्री अभिषेक पाटील उपसरपंच ग्रामपंचायत रेंदाळ, श्री रणजित खोत शिक्षण सभापती ग्रामपंचायत रेंदाळ, श्री अविनाश घोडेस्वार सदस्य ग्रामपंचायत रेंदाळ, सौ दया युवराज पाटील महिला बालकल्याण सभापती ग्रामपंचायत रेंदाळ, श्री मुकुंद माणिक पतंगे बांधकाम सभापती ग्रामपंचायत रेंदाळ, श्री महबूब रसूल मुजावर पाणी पुरवठा सभापती ग्रामपंचायत रेंदाळ व सौ पल्लवी संजय पाटील सदस्या ग्रामपंचायत रेंदाळ, सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील ग्रामस्थ नागरिक यांचे सहकार्य लाभले.
रेंदाळ गावचं झपाट्यानं होत असलेलं नागरिकीकरण व कुटुंब संख्येवर आधारित असलेली होत असलेली लोकसंख्येची वाढ याचा विचार केला असता रेंदाळ ग्रामपंचायतीला पायाभूत सुविधा देणं जिकरीचं होत होतं आणि तारेवरची कसरत होती. आणि त्याच अनुषंगानं रेंदाळ गावचा कायमस्वरूपीचा जो आरोग्याचा प्रश्न होता, मग सातत्यानं पावसाळ्यामध्ये साथीचे आजार असतील किंवा इतर तस्मय आजार असतील, या संदर्भात आमच्या ह्या एकूण लोकसंख्येचा विचार केला तर सध्या अस्तित्वात असणाऱ्या उपकेंद्राकडून सर्वच नागरिकांना त्या आरोग्याच्या सुविधा देणं हे आम्हाला कुठेतरी त्या ठिकाणी जिकरीचं होत होतं, त्या सुविधा अपुऱ्या पडत होत्या.
त्याचा विचार केला असता आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या मासिक बैठकीला हा विषय आम्ही चर्चेला घेतला होता. चर्चेला घेतल्यानंतर त्यामध्ये बरेचसेच त्या चर्चा झाल्यानंतर या संदर्भात प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी प्रस्ताव सादर करावा असा विचार झाला होता. तदनंतर आम्ही याच्यावर या ठिकाणी सविस्तर विहित नमुन्यातील प्रस्ताव आम्ही जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर हा पंचायत समितीमार्फत आम्ही त्यांना प्रस्ताव सादर केला होता. तो प्रस्ताव सादर केल्यानंतर आम्हाला या ठिकाणी जिल्हा परिषदेकडून आरोग्य सभेची ज्या वेळेला बैठक झाली त्या बैठकीनंतर रेंदाळला प्राथमिक आरोग्य केंद्र त्या ठिकाणी मंजुरी मिळाली होती. याच धर्तीवर राज्य शासनाचा नॅशनल ॲश्युरिटी अश्युरन्स ही योजना त्या ठिकाणी राबवली जात होती आणि त्याला आधारून हा आमचा प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय त्या ठिकाणी मंजूर झाला. पण हा विषय मंजूर करत असताना रेंदाळ गावाचं त्या ठिकाणी बृहत आराखड्यामध्ये नाव असणं गरजेचं होतं, ते सुद्धा नाव नव्हतं. त्या ठिकाणी बृहत आराखड्यामध्ये आमच्या गावचा त्या ठिकाणी नाव समाविष्ट केलं गेलं आणि तदनंतर या ठिकाणी हा विषय झाला. यामध्ये आम्हाला रांगोळी ग्रामपंचायत, जंगमवाडी ग्रामपंचायत, आदरणीय आमदार अशोकराव बापू या सर्वांचंच त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य लाभलं. सर्वच ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी विविध आपले शासकीय कर्मचारी, अधिकारी यांचं चांगल्या पद्धतीनं सहकार्य लाभलं आणि हा आम्ही चांगला एखादा यशस्वी प्राथमिक आरोग्य केंद्र आमच्या गावाला होतंय याच्याबद्दल आम्हाला रेंदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं मनस्वी आनंद होतो.